नेरळ पूर्व परिसरात बदलापूर येथून आलेल्या 4 वर्षीय चिमुरड्याचा स्विमिंग पूलमध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृत झालेल्या 4 वर्षीय मुलाचे नाव आयांश अभिजित निवाळकर असे असून तो आपल्या आईसोबत फिरण्यासाठी नेरळ येथे आला होता. दरम्यान सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास आयांश हा आपल्या आईचे लक्ष चुकवून स्विमिंग पूलजवळ गेला असता त्याचा पाण्यात पडून बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली असून नेरळ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास नेरळ पोलीस करीत आहेत. बदलापूर वेस्टजवळील शनिमंदिर परिसरातील मनोहर निवास इमारतीत राहणारे निवाळकर मुलगा आणि आई फिरण्यासाठी आपल्या मैत्रिणींसोबत शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास नेरळ येथे आले होते. निवाळकर आणि त्यांच्या मैत्रिणी या नेरळजवळील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील आशीर्वाद विला या फार्म हाऊसवरील बंगल्यात वस्तीला राहिले होते. त्यांच्यासोबत त्यांची लहान मुले देखील होती. सर्व 5 महिला आणि एक व्यक्ती, त्यांच्यासोबत लहान 5 मुले असा हा ग्रुप होता. दुपारचे जेवण करून या महिला बंगल्याच्या टेरेसवर गप्पागोष्टी करण्यासाठी बसले असताना लहान मुले बाजूला खेळत होती. यावेळी निवाळकर यांचा 4 वर्षीय मुलगा आयांश अभिजित निवाळकर हा चिमुरडा आईची नजर चुकवत बंगल्यामध्ये असणाऱ्या स्विमिंग पूल जवळ गेला असता तो पाण्यात पडला. ही घटना सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली होती. जवळजवळ 15 मिनिटे हा मुलगा पाण्यात पडून होता. मुलगा कुठे दिसून येत नसल्याने निवाळकर मुलाचा शोध घेत होत्या. मुलगा स्विमिंग पूलच्या पाण्यात पडल्याचे दिसून आल्याने आईने एकच टाहो फोडला. 4 वर्षीय मुलाला नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले असता पाण्यात बुडल्याने मुलाचा गुदमरून मृत्यू झाल्याचे नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रातील उपस्थित डॉक्टरांनी यावेळी सांगितले आहे. स्विमिंग पूल परिसरात कोणत्याही प्रकारची सुरक्षा ही फार्म हाऊस मालकाने ठेवलेली नसल्याचे समोर आले आहे. तर निवाळकर कुटुंबात 9 वर्षाने मुलगा जन्माला आला होता अशी माहिती देखील समोर आलेली आहे. यावेळी नेरळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. तर नेरळ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत पुढील तपास हा नेरळ पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक युवराज साळुंखे हे करीत आहेत. जनोदयकरिता गणेश पवार, कर्जत.